नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. radiomarathi आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत बिग बॉस मराठीच्या घरातल्या घडामोडी. झालंय असं की कोल्हापूरचे भूषण DP म्हणजेच धनंजय पवार आहेत बिग बॉसच्या घरात. इथं ते परदेशी गर्ल इरिनाला कोल्हापुरी भाषेचे धडे देत आहेत. मात्र तिकडे कोल्हापुरात DP भाऊच्या विरहामध्ये कल्याणी वहिनीने घेतलाय धसका. DP भाऊ इरिनाची शिकवणी घेत आहेत आणि तिकडे कल्याणी वहिनीचा झाला आहे जळफळाट. आजवर माझ्या आहोंनी इतक्या प्रेमानं मला इंग्रजी शिकवलं नाही, पण इरिनाला मात्र मन लावून कोल्हापुरी भाषा शिकवली जात असल्याची तक्रार वहिनीनं केली आहे. बहुतेक DP भाऊ विसरले आहेत की बिग बॉसपेक्षा बारीक नजर कल्याणी वहिनी त्यांच्यावर ठेवून आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास शेअर जरूर करा.